ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Jayant पाटलांनी शरदचंद्र पवार गटाच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्याचं नेमकं कारण आलं समोर. जाता जाता जयंत पाटलांनी मनातली सल दाखवली बोलून. कोण देत होतं जयंत पाटलांना वारंवार त्रास? काय घडत होतं पक्षांतर्गत कुरघोड्या? याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय Tee Cha Jaagar news. Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी आपल्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला, तर शशिकांत शिंदे यांची पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. दरम्यान राज्यात एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींची चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे राज्यात राजकीय हालचालींना वेग आलाय. राज्याच्या राजकारणात मोठी घडामोड घडली असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी आपल्या प्रदेशाध्यक्ष पदाला रामराम ठोकलाय, तर शरद पवार यांनी पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून शशिकांत शिंदे यांची निवड केली आहे. दिवसांपूर्वी जाहीर भाषणात जयंत पाटील यांनी मला प्रदेशाध्यक्षपदाचा जबाबदारीतून मुक्त करावे अशा भावना व्यक्त केल्या होत्या. त्यानंतर दोन दिवसापूर्वी त्यांच्या राजीनाम्याची चर्चा झाली. त्यानंतर त्यांनी समोर येऊन त्याचं स्पष्टीकरण दिलं, पण त्यांनी आज अधिकृतपणे प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. जयंत पाटील यांनी राज्यातील सध्याच्या स्थितीवर भाष्य करताना महायुती सरकारवर टीका केली आहे. त्यांनी महाराष्ट्र आता उत्तरेतील एखाद्या राज्यासारखा झाला आहे. तीन भाषा सूत्र लादण्याचा प्रयत्न झाला. हे का झाले तर तिकडच्या राज्यकर्त्यांना खुश करण्यासाठी हे झाल्याचा त्यांनी टोला लगावला. राज्यातील शेतकऱ्यांच्या स्थितीवर देखील भाष्य करताना राज्यातील शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढावले आहे, पण सरकार काही नुकसान भरपाई द्यायला तयार नसल्याचं त्यांनी स्पष्ट या ठिकाणी केलंय. यावेळी जयंत पाटील यांनी माझ्या खांद्यावर झेंडा येईल असे वाटले नव्हते, पण तसे झाले. मला पक्षाचे अध्यक्षपद सात वर्ष सांभाळता आले. या सात वर्षात अनेकांनी मला साथ दिली. पक्ष फुटलेला होता. मेहबूब शेख सारखा पोरगा तरुणाचे प्रतिनिधित्व करतो. सक्षणाला युवतींची अध्यक्ष झाली. सुनील गव्हाण विद्यार्थ्यांचा प्रमुख झाला. रुपाली चाकणकर त्यावेळी महिला अध्यक्ष झाल्या. सामान्य घरातील मुलांना साहेबांनी पदं दिली. आर आर पाटील यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं. तेच चित्र पुढे ठेवून आज या सगळ्यांच्या नेमणुका झाल्या. सगळ्या राज्यात जागर निर्माण करण्याचे काम दोन अमोलांनी केले. एक अमोल कोल्हे आणि दुसरे अमोल मिटकरी. पण आज इकडे आणि दुसरे तिकडे गेलेत. माझी कोणती संघटना नाही की माझे दुसरे कुठले फाउंडेशन नाही. माझे राष्ट्रवादी हीच संघटना असून हेच फाउंडेशन आहे. त्याचेच फळ मला मिला मिळाले असून मी पक्षाचा प्रदेशाध्यक्ष झालो. गेली पंचवीस वर्ष मी काम करत आहे.
हजार सहाशे तेहतीस दिवस मी प्रदेशाध्यक्ष राहिलो. इतरांची दोन ते तीन वर्षाची टर्म असते, मात्र साहेबांनी मला वारंवार संधी दिल्याचं जयंतरावांनी म्हटलं. शरद पवार साहेबांनी मला सांगितले तूच अध्यक्ष व्हायला हवं. आता बरीच वर्ष झाली मीच अध्यक्ष आहे, आता मला बाजूला व्हायला पाहिजे याची जाणीव झाली आणि मी बाजूला झालो. मी कमी बोलतो त्यामुळे लोकांना वाटते मी पण माझ्या विरोधात अनेक कुरघोड्या झाल्या. प्रत्येक गोष्टीत प्रसारमाध्यमांसमोर बोललेच पाहिजे असे मला वाटत नाही. माझे सगळे सहकारी गेले आणि मीच फक्त साहेबांबरोबर राहिलो असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान जयंत पाटील यांनी मी बायकोला परवा म्हणालो की गेल्या सात वर्षात आपण सुट्टी काढली नाही, मात्र या सात वर्षात ज्यांनी साथ दिली त्यांचे मी आभार, तर आता जे कोणी नवे अध्यक्ष होतील त्यांना शुभेच्छा देतो. आपला पक्ष सर्व समावेश आहे. ओबीसी घटकाला आपल्या पक्षाशी जोडण्याचे काम केले पाहिजे. जातीय संघटनांमध्ये कमी राहा, पक्षाचा विचार पुढे ठेवा. मला विश्वास आहे आपण नक्की यशस्वी होऊ असाही कानमंत्र दिला. आता होणारी नवी सुरुवात असून मी फक्त सेनापती होतो. माझी सेना अजून सज्ज आहे. मी जातोय, पक्ष सोडत नाही, एक पाऊल मागे घेतले आहे बस, असेही जयंत पाटील यांनी म्हटलं असून भाजप प्रवेशाच्या चर्चांना पूर्णपणे त्यांनी फेटाळून लावले. परंतु माझ्या मागे अनेक कुरघोड्या झाल्या हे विशेष करून जयंत पाटलांनी मनातली सल बोलून दाखवली. कोण करतंय जयंत पाटलांच्या विरोधात कुरघोड्या? कोणाला आवडत नाही जयंत पाटलांची चांगली महाराष्ट्रभर नाही तर देशभरची प्रसिद्धी? कोणाला खट खटकतोय जयंत पाटलांचा एकनिष्ठपणा? कोण करतंय हे सगळं राजकारण? हे आपण पाहणार आहोत पुढच्या बातमीत. सगळी बातमी, सखोल बातमी घेऊन येते मी sharvaripawar तुमच्या भेटीला. काय घडलं राजकारण असं? सात वर्ष प्रदेशाध्यक्ष पद स्वीकारणं आणि सात वर्ष झालीत म्हणून फक्त जयंत पाटील साहेब अशा वेळेला अत्यंत नाजूक परिस्थिती असताना राष्ट्रवादीचा प्रदेशाध्यक्ष शरदचंद्र गटाचा प्र-, पक्षाचा प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देणं शक्यच नाही. कोण डिवचत होतं जयंत पाटलांना हे तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. हे सगळं कारण घेऊन येते मी तुमच्या सोपर्यंत, तोपर्यंत पाहत राहा Tee Cha Jaagar news. नमस्कार.